हॅलो सगळेजण कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. छोटा आहे पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर आज रविवार आहे आणि रविवारी मी सकाळी नाश्ता वगैरे सगळे झाले आणि मुलं गेलेत बाहेर फिरायला, आज त्यांची सुट्टी आहे म्हणून. आणि मग मी बनवत आहे स्वयंपाक. बघा कुकर लावलेत, एकीकडे डाळ आणि एकीकडे भात लावला आहे. तर <laughs> म्हणले जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत मी तुमच्याशी थोडंसं बोलावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मग व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे हे का बोलते मी, तर मी ना ह्या चॅनलवर आतापर्यंत डेली व्लॉगिंगचे माझे जसं माझ्या घरातलं रुटीन आहे, जे काय मी करते ते थोडं थोडं मी आतापर्यंत ह्या चॅनलवर दाखवत आलेले आहे. आणि पुढेही कधी मला असं जे काही चांगलं वाटेल, माझ्या घरातलं काही सण समारंभ असतील किंवा माझं डेली रुटीनमधलं पण थोडं थोडं मी तुमच्याशी दा शेअर करणारच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त ना मला आता असं जाणवलं आहे ना की बायकांना ना ह्या डेली रुटीन वगैरे हे तर सगळेजणच करतात, सगळ्यांच्या घरात तेच कामं, तेच भांडी, तेच धुणं, तेच स्वयंपाक, सगळ्यांचं असतं काही ना काही. पण डेली रुटीनचे व्हिडिओ बनवणाऱ्याला तर खूप ग्रेटच मानते मी, कारण ते खूपच त्याच्यामध्ये खूप मेहनतीचं काम आहे आणि खूप दिवसभर आपण काय काय करतो ते सगळं शूट करणं, एडिट करणं हे खूपच म्हणजे किचकट काम पण आहे आणि तितकंच मेहनत पण खूपच आहे. तर ज्यांचे डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओ आहेत ना त्यांना सगळ्यांना खरंच हॅट्सऑफच आहे, कारण त्या खूप कष्ट करतात असं मला वाटतं. दुसरा कुठलाही चॅनल इतका सो हार्डवर्क नसेल जितकं डेली ब्लॉगिंगमध्ये आहे. तर ठीक आहे, सगळ्यांना आपल्याला बायकांना ना सगळं कामं असतातच, घरातले भांडी धुणी सगळं हे करावंच लागतं आणि करतोच आपण. तर त्याचे त्याच्या व्यतिरिक्त ना मला आता असं जाणवलं की ना बायकांना आपण पण काहीतरी करावं की म्हणून हे हे जाणून घेण्याची किंवा काहीतरी शिकण्याची हे जास्त बायकांमध्ये आता गरज पण आहे आणि ती उत्सुकता पण आहे बायकांना असं मला जाणवतं आहे. तर मग मी माझ्या या शुक्रवारचा जो माझा पूजेचा व्हिडिओ टाकला होता ना, तर त्या व्हिडिओला पण तुम्ही सगळ्यांनी छानच असं प्रतिसाद दिले. तितकं जास्त काही व्ह्यू आले नाहीत त्या व्हिडिओमध्ये, पण ठीक आहे, माझा मी प्रयत्न करतच राहते आणि नेहमी करतच राहणार. कधी कधी ना कधी तुम्हाला सक्सेस मिळतोच, तर प्रयत्न हे करतच राहायचं. तर त्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दाखवले होतं सगळं की मी तुम्हाला कमळाची फुलं आणि रांगोळी मॅट, अजून मला बरंच काही येतं, तुम्हाला माहीतच आहे माझं शिवणकाम आहे. तर त्या शिवणकामामधून आता जसं आपले उरलेले कपडे असतात शिवणकामातले किंवा आपल्याकडे काही जुने कपडे वगैरे असतात, तर जुन्या कपड्यातून जे टाकाऊ आहेत त्यांच्यापासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या जितकं मला येते ते मी तुम्हाला ह्या चॅनलवर आतापासून शिकवणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्तच असे हे कमळांचे वगैरे फुलं बनवायला तर मी तुम्हाला या चॅनलवर आतापासून शिकवणार आहे. माझ्या घरातल्या रुटीनसोबत सोबतच हे सगळं काम पण मी तुम्हाला शिकव शिकवणार आहे. तर आता मला असं वाटतंय ना की बऱ्याच माझ्या ताईंना काहीतरी आपण पण करावं, शिकावं असं त्यांना खूप वाटते. कारण ना मी कालच एक माझ्या अजून एक चॅनल आहे स्टिचिंगचा, स्टिच विथ अनिता म्हणून, त्याच्यावर मी कालपासूनच माझं टेलरिंगचं क्लासेसचा जो आहे तेच चालू केलेले आहेत. तर त्याच्यापासून त्याच्यामध्ये ना आता आज बघू, संडे आज आहे तर त्याच्यामुळे वेळ भेटेल की नाही माहीत नाही, नाहीतर उद्यापासून का होईना मग रेग्युलर बेसिकपासून, पूर्ण बेसिकपासून क कटिंग, स्टिचिंग सगळं जितकं मला येते, ब्लाऊज, ड्रेसेस सगळं मी त्या चॅनलवर शिकवणार आहे. तर ना त्या चॅनलवर खूप छान असे व्ह्यूज येत आहेत, सबस्क्रायबर्स येत आहेत. तर ते बघूनच मला असं वाटलं की ताईंना सगळ्यांना माझ्यासारख्या ज्या कोणी ताई असतील त्यांना काहीतरी शिकावं म्हणायचं हे उत्सुकता आहे, हे मला जाणवलं आहे. म्हणूनच मी तुम्हाला मा जर तुम मा माझा हा व्हिडिओ कोण बघत असतील ना तर त्यांना हे स्टिचिंग तुम्हाला जर शिकायची असेल तर माझा तो चॅनल स्टिच विथ अनिता नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यामध्ये ना मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सविस्तर आपण ब्लाऊज कसे शिवायचे, ड्रेसेस कसे बनवायचे एकदम सोप्या पद्धतीत सोपं करून सांगणार आहे. त्याच्यामुळे जर ब्लाऊज शिकायचे असतील तर तो चॅनल सबस्क्राईब करा. नाहीतर असं काही कलाकारी तुम्हाला शिकायची असेल तर तुम्ही माझा हा चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. कारण आता ह्याच्या पुढे ना मी तुम्हाला आता आलेला आहे मार्गशीर्ष, गुरुवारची पूजा, भरपूर गुरुवारची पूजा वगैरे येते. तर त्याच्यामध्ये आता प्रत्येक गुरुवारी आपल्या लक्ष्मी मातेला वेगवेगळं अलंकार करायचा, वेगवेगळे वस्त्र घालायचे आणि हे कम कमळाचं फूल बनवा त्याच्यामध्ये तर जर देवीला तुम्ही तिची सजावट केली तर अजूनच खूप सुंदर दिसेल. तर हे कमळाचं फूल कसं बनवायचं, अजून वेगवेगळ्या पद्धती पद्धतीने कळशाचे वस्त्र बनवायचं, श्रीकृष्णाचे वस्त्र वेगवेगळ्या पद्धतीने बनवणार बनवायचे, अजून चौरंगाचं बरेच काही जे जे मला येते ना तर मी ह्या चॅनलवर आता ह्याच्या पुढे तुम्हाला दाखवत जाणार आहे. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला शिकायची आवड असेल, काहीतरी करायची आवड असेल, काहीतरी आपल्यापाशी पण एक कला पाहिजे ना, काहीतरी आपल्याला, तुम्हाला स्टिचिंग तर ऑलरेडी येते पण अजून त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी कलाकारी जर तुम्हाला कोणाला शिकायची असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मला असं वाटतंय ना, आपण आपल्याला आवड असली ना की आपण नक्की वेळ पण काढतो आणि शिकतो पण. तर म्हणतात ना, जिथे आवड असेल तर तिथे सवड नक्कीच भेटते. तर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्कीच शिकाल आणि नक्कीच काहीतरी तुमच्या स्वतःचं करून दाखवाल अशी ही मी आशा करते. जर तुम्हाला सगळे वेगवेगळ्या प्रकारचे काही म्हणजे पारंपरिक तोरणं असतात, तोरणं पण मी आपल्या ह्या उरलेल्या ब्लाऊज वगैरे शिवलेल्या कपडे जे उरलेले असतात ना त्याच्यामधून कसं बनवायचं तोरण पण छान असं सगळं मी शिकवणार आहे, समयांचे आसन. तर जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ना मी हा कमळाचा फूल कसा बनवणार आहे ते मी नक्की दाखवेन. त्याची तयारी मी करून ठेवलेली होती रात्रीच, पण भरपूर वेळ लागतो, उशीर झाला होता रात्री, म्हणून मी आज आज हा व्हिडिओ पूर्ण, कारण ना पूर्ण शिवून हे सगळं व्हिडिओ वगैरे बनवायला भरपूर वेळ लागतो. आणि आज आहे रविवार, सगळे घरात असतात, कामं भरपूर असतात, म्हणून आज येणार होता व्हिडिओ पण आलेला नाही. तर उद्या व्हिडिओ कमळाच्या फुलाचा नक्की येईल. तर कमळाचं फूल एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप छान असं कसं बनवायचं स्टेप बाय स्टेप मी पूर्ण मापं वगैरे घेऊन ह्या कळ्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया परत नवीन उद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.